श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक 12 जानेवारी 2024 शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता मंडळाच्या संस्थापक एकनिष्ठ संचालिका सौ पार्वतीबाई सुकाडे यांच्या घरी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांच्या प्रतिमेला कुंकू तिलक लावून पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करून मा जिजाऊ वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी बुद्धी आणि युक्तीच्या जोरावर मासाहेब जिजाऊंनी अशक्य ते शक्य करून दाखवले, स्वराज्य निर्माण केले. स्वामी विवेकानंदांनी ध्येयपूर्ती होईपर्यंत थांबू नका असा संदेश दिला. महापुरुषांचे विचार व कार्य समाजाला कायम प्रेरणा देत असतात, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा यांनी केले. राजमाता मा जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली, यावेळी ते बोलत होते. सर्वप्रथम मंडळाच्या संचालिका इंदुबाई गायकवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. नंतर जिजाऊ वंदना घेऊन अल्पोपहार वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ साहेबराव सुकाडे, महादेव सर सुकाडे, भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, गणेश पिंपळकर, विनोद सुकाडे, अरुण कडवकर, संतोष सुकाडे, दिलीप झापर्डे, सुनील श्रीवास्तव, लालाजी सांगडे, आशाबाई अंधारे, सुशीला आवलकर, पार्वताबाई सुकाडे, मंगला बावस्कार, संगीता वाघोडे, शकुंतला ढवळे, जयाबाई सुकाडे, जयश्री झापर्डे, रजनी सुकाडे, आरती सुकाडे, मंजरी सुकाडे, भक्ती सुकाडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विनोद सुकाडे यांनी केले, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली.